आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. स्वाभिमानी शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी असा आग्रह धरला आहे की साखर कारखानदारांनी उसाला प्रतिटन कोणती कपात न करता तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये दर जाहीर करूनच गळीत हंगाम सुरू करावा. त्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील काही कारखानदारांनी दराची घोषणा केली आहे, परंतु सांगली जिल्ह्यातील सोनहिरा कारखाना वगळता काही कारखान्यांनी दर जाहीर न करताच गळीत हंगाम सुरू केला आहे. या कारणाने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आक्रमक झाले असून त्यांनी जिल्हाधिकारी यांना ऊस दराची कोंडी फोडण्याची मागणी केली आहे. सांगली जिल्ह्यातील एकोणीस साखर कारखान्यांपैकी सतरा कारखान्यांमध्ये गळीत हंगाम सुरू होणार असून त्यापैकी बहुतेक कारखान्यांनी प्रत्यक्ष गळीत हंगामाला सुरुवात केली आहे. माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांनी सोनहिरा कारखान्याने प्रतिटन तीन हजार तीनशे रुपयांहून अधिक दर देण्याची घोषणा केली आहे. मात्र उर्वरित राजाराम बापू पाटील, क्रांती, हुतात्मा, विश्वासराव नाईक, दत्त इंडिया या कारखान्यांनी कोणतीही दराची घोषणा न करता गळीत हंगाम सुरू केला आहे. या कारखानदारांच्या भूमिकेमुळे ऊस उत्पादकांना नक्की किती दर मिळणार हे स्पष्ट नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दहा नोव्हेंबरपर्यंत दराची कोंडी न फोडल्यास वाहतूक बंद पाडण्याचा इशारा दिला आहे. चालू ग-, चालू गळीत हंगामातील उसाला प्रतिटन तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये दर मिळणे आवश्यक आहे. मागील हंगामातील दोनशे रुपयांचा हप्ता न दिल्याशिवाय गळीत हंगाम सुरू करू नये अशी मागणी आहे. ही मागणी सखोल अभ्यास करून करण्यात आली आहे, कारण मागील वर्षभरात साखरेचा दर प्रति क्विंटल साडेतीन हजार आठशे रुपये होत असताना कारखान्यांनी इथेनॉल, अल्कोहोल, बगॅस, मोलॅसिस यामधून कोट्यवधींचा नफा कमावला आहे. तरीही शेतकऱ्यांना दर न मिळणे हा त्यांच्या मेहनतीचा अपमान आहे, असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला आहे.
प्रतिटन तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये भाव मिळाला पाहिजे या प्रमुख मागणीचं निवेदन आज उदगिरी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक राजाराम गव्हाणे यांना देण्यात आलं आणि या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना वजनातली काटामारी थांबवावी, रिकव्हरी चोरी थांबवावी आणि शेतकऱ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. येत्या दहा तारखेपर्यंत त्यांनी कारखान्यानं दर जाहीर करावा. तो दर जाहीर आमच्या मागणीनुसार केला नाही तर उदगिरी कारखान्याचाही धुराडा आम्ही पेटू देणार नाही, अशा पद्धतीचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. आणि एकंदरीतच ऊसाचा उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे. खतं, बियाणं, औषधं, कीटकनाशकं, त्याचबरोबर वीज बिल, पाणीपट्टी, डिझेल आणि उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि उत्पादन कमी झालेलं आहे. त्यामुळे योग्य भाव मिळाला पाहिजे तरच ऊस शेती टिकणार आहे, अन्यथा टिकणार नाही. त्यामुळे या हंगामामध्ये निश्चितपणानं जोरदार आंदोलन करून ऊसाला योग्य भाव आम्ही मिळवून देऊ.